नमस्कार, मी डॉक्टर बाळासाहेब पिंगळे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वतः जरी खाली येऊन त्यांनी घटनेत बदल करायचं जर ठरवलं तर त्यांच्याच्यानीही ते शक्य होणार नाही, अशा निसंदिग्ध शब्दामध्ये भाजपा नेते एकीकडे संविधान बदलणार नाही, आरक्षण कोणाचंही धोक्यात नाही याची ग्वाही देत असताना दुसरीकडे मात्र निराळाच खेळ चालू असे. हे तो खेळ म्हणजे काय, तर एकीकडे संविधान धोक्यात नाही, आरक्षण धोक्यात नाही म्हणून सांगायचं आणि दुसरीकडे आरक्षण विरोधी विचारधारेची लोक, संविधान विरोधी विचारधारेची लोक म्हणजे संघ विचारधारेची लोक महत्त्वाच्या प्रशासकीय यंत्रणामध्ये सरळ त्यांचा प्रवेश करून घ्यायचा हे सरकारी धोरण दिसून येत आहे. आणि आता या गोष्टीची जाणीव या आंबेडकरी समाजाला सुद्धा झालेली दिसून येते आहे. ही एक त्यातल्या त्यात सुखद आनंदाची गोष्ट आहे. अन्यथा हा धोका आणखी असाच वाढत जाणार आहे, याची सुद्धा आपल्याला दक्षता घ्यावी लागणार आहे. आरक्षण धोक्यात नाही आहे ना, संविधान धोक्यात नाही आहे ना, तर मग ज्या मोदीनंतर जे योगीचं नाव घेतलं जातं, आता मोदीनंतर कोण, तर योगी म्हणून ज्यांचं नाव घेतलं जातं त्या योगींनी 69,000 शिक्षकांची भरती उत्तर प्रदेशामध्ये केली. ओबीसींना किती टक्के आरक्षण असतं? 27% असतं. या योगी सरकारनं 3.8% आरक्षणावर ओबीसींचा घटक आणून ठेवला, म्हणजे हा आरक्षणाचा घोटाळा. आणि SCला किती 21% द्यायला हवं, त्यांना दिलं 16.2%. शिक्षक संघटना, विद्यार्थी संघटना, विरोधी पक्ष त्या उत्तर प्रदेशमधले ज्यावेळेस त्यांनी 4 वर्षाचा लढा दिला त्यावेळेस अलाहाबाद उच्च न्यायालयाच्या त्या खंडपीठानं, लखनौ खंडपीठानं सरकारनं आरक्षणाचा घोटाळा केला आहे असं निसंदिग्ध शब्दामध्ये निकाल देऊन टाकला. याचा आणखीन एक पुरावा असा देता येईल की आज जे सरकार आरक्षणामध्ये घोटाळा झाला नाही म्हणून सांगत होतं ते आता अपील करणार नाही म्हणून सांगतंय. याचा अर्थ यांनी आरक्षणाचा घोटाळा केला होता. मग जर एकीकडे आरक्षणाचा घोटाळा करायचा, ती काँग्रेस परवडली ना. ते काँग्रेसने कुठं कोळसा घोटाळा केला असेल, राष्ट्रकुल स्पर्धेचा खेळाडूंचा क्रीडा स्पर्धेतला घोटाळा केला असेल, पण या भाजप सरकार हा तुमच्या आमच्या ताटातल्या आरक्षणाचा आणि संविधानाचा घोटाळा करू पाहत आहे. म्हणजे या काँग्रेसीपेक्षा भाजपा आपल्यासाठी फार मोठं धोकादायक ठरू शकतं, इथपर्यंत आपल्याला विचार करावा लागणार आहे. कारण काय बघा ना, जर तुम्हाला तुमचं ताटातलं आरक्षणच काढून घ्यायचं असेल, not found suitable, हे कोण सांगतं? NFS. Anupriya Patel त्या भाजपच्या सरकारमध्ये सहकारी मंत्री आहेत, त्या म्हणतात की आरक्षित जागेवर अनारक्षित लोक आणून सोडले जातात NFS या योजनेअंतर्गत, not found suitable, योग्य उमेदवार मिळाला नाही म्हणून त्या जागेवर अनारक्षित म्हणजे जो काही ओपनमधला उमेदवार आहे तो आणून ठेवला जातो. म्हणजे एकीकडे आरक्षण धोक्यात नाही, संविधान धोक्यात नाही, पण दुसरीकडे मात्र आरक्षणाचा घोटाळा करायचा आणि संविधानाला न बोलता एकीकडे समर्थन करायचं आणि दुसरीकडे अंधारामध्ये मात्र आरक्षणाचा भ्रष्टाचार करायचा. मित्र, आपल्याला आरक्षणाचा भ्रष्टाचार कधीही परवडणार नाही. पैशाचा भ्रष्टाचार, पैशाची हानी आपण भरून काढू शकू, पण आरक्षणाचा घोटाळा आपल्या अनेक पुढच्या पिढ्या आहेत ना, त्यांच्या भविष्यामध्ये आपण अंधार पसरणार आहे, याची जाणीव आपल्याला ठेवावी लागणार आहे. लेटरल भरती आणली शासनानं आणि परत घेतली. 45 पदं शासन थेट आरक्षणाला बगल देऊन भरणार होतं. विरोधी पक्षांनी आणि संविधान बचाव मोहिमेंनी या विरोधामध्ये आवाज उठवला नसता तर थेट 45 पदं जीबी कोणती होती, सहसचिव, उपसचिव आणि संचालक, ही 45 पदं थेट UPSCनी भरणारी पदं सरकार थेट भरणार होतं, तेही आरक्षणाला बगल देऊन. म्हणजे एकीकडे आरक्षणाचं समर्थन करायचं, संविधानाला कोणी हात लावणार नाही म्हणायचं आणि दुसरीकडे मात्र SC STचं वर्गीकरण, अंतर्गत वर्गीकरणाला पाठबळ द्यायचं, क्रिमिलेयर लावण्याचा प्रयत्न करायचा. हा धोका आंबेडकरवादी जनतेनं आणि आरक्षणाच्या आणि संविधानाच्या जे काही बचावकर्ते आहेत त्यांनी चांगलं लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ही जर आपण दक्षता जर नाही घेतली तर खरंच आपलं संविधानही धोक्यात आहे आणि आपलं आरक्षणही धोक्यात आहे. म्हणून आता काल परवा जो आंबेडकरवाद्यांनी बंद ठेवला होता ना, ही एक सुखद आनंददायी गोष्ट आहे. कारण यापुढे जो आपल्या संविधान विरोधी आणि आरक्षण विरोधी आहे त्याला आपण निवडणुकीमध्ये बॅलेटच्या माध्यमातून त्यांची जागा नक्कीच दाखवून देऊया. धन्यवाद.